हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला एक दाखवायचं आहे, ते बघा. इथे ना फिशवाले बसतात. तर आज खूप भयानक गर्दी आहे इथे, म्हणजे रोज असते की नसते माहीत नाही, पण आम्ही आज बाहेर पडलेलो आहोत. संध्याकाळच्या वेळेस पायी चालतोय, फिरतोय, तर तेव्हा बघितले एवढी जास्त गर्दी आहे की बस. बघा लोक. तर आत्ता वाजलेले आहेत 7:30, 7:45 झालेले आहेत तर संध्याकाळचे आणि आम्ही आता बाहेर चाललेलो आहोत. बाहेर म्हणजे असंच चालत चाललेलो आहोत. इथे समोर एक मंदिर आहे, याचं महादेवाचं मंदिर आहे. तर आम्ही दर्शन पण घेणार आहोत. आणि हे बोलले की चल म्हणे, घरामध्ये खूप जास्त बोर झालेला आहे. आणि आज मी ना टिकली लावायचीच विसरले, म्हणजे तोंड धुतलं आणि तशीच निघाले, तर घाईमध्ये मी टिकली लावायचीच विसरलेली आहे. आणि हे चाललेले आहेत पुढं, साची आहे, वीर आहे, परी आहे आणि बाबा आहेत. तर आम्ही चाललेलो आहोत. आणि उद्या आहे सॅटर्डे संडे, तर उद्या वीरला स्कूल आहे, पण त्याची कुठेतरी हां, इथे जाणार आहे, पोस्ट ऑफिसमध्ये व्हिजिट आहे, तिकडे जाणार आहेत मुलं. तर मला असं झालेलं आहे, त्याला उद्या पाठवावं स्कूलला की नाही, कारण आमचं चाललेलं होतं शिर्डीला जायचं प्लॅन, पण असं झालं आहे शिर्डीला जाऊन आम्ही जाणार होतो माझ्या माहेरी. दादाचे सारखे फोन येत होते की या म्हणून, सॅटर्डे संडे 2 दिवस. तर तिकडे पण जायचं ठरलं होतं आणि सॅटर्डेला तिथे थांबायचं आणि संडेला दुपारी यांच्या मावशीकडे जायचं. पण असं झालं आहे नेमकंच की उद्या वरती आमच्या ज्या दिदी राहतात ना, तर त्यांच्या पुतणीचं लग्न आहे. उद्या हळद आहे, परवा लग्न आहे आणि ते पण संगमनेरमध्येच आहे. तर ते महिन्यापासून आम्हाला सांगतायत की लग्नासाठी या म्हणून आणि हळदीला या, लग्नाला या. आणि जाताना नवरी पण सांगून गेलेली आहे की हळदीला लग्नाला या. तर मला आणि माझ्याकडेच रात्री त्यांनी व्हॅक्स वगैरे फेशियल वगैरे केलं. आणि आता असं झालं आहे, शिर्डीला जावं, मम्मी पप्पांकडे जावं की लग्नाला जावं. आणि सॅटर्डे संडे 2च दिवस असतात आमच्याकडे फिरण्यासाठी, कारण वीरला सुट्टी असते. त्यात पण ह्या सॅटर्डेला वीरला सुट्टी नाही आहे. मग आता कसं ठरतं आहे माहीत नाही. माझं तर चाललं होतं की आधी शिर्डीलाच जावं, लग्न नाही अटेंड करता येणार. पण हे बोलताय की आपण पहिलं लग्न अटेंड करू आणि पुढच्या सॅटर्डे संडेला आपण शिर्डीला जाऊ. पण असं आहे, यांचं विजाचं काम आहे आणि आम्हाला 15 किंवा 16 तारखेला मुंबईला पण जायचं आहे. तर मी बोलते की पुन्हा मग वेळ भेटतो नाही भेटतो शिर्डीला जायला. आणि मला तर खरंच शिर्डीला जायचं आहे, साईबाबांचं दर्शन घ्यायचं आहे, कारण माझी खूप जास्त इच्छा होती तिकडे जायची, बाबांचं दर्शन घ्यायची, कारण त्यांनी माझी मनातली इच्छा पूर्ण केलेली आहे. आणि ती इच्छा काय आहे ते सांगते मी तुम्हाला. आम्ही घेतलेला आहे प्लॉट आणि प्लॉट घेऊन लगेच घराचं बांधकाम पण चालू केलेलं आहे बंगल्याचं. त्याच्यामुळे मला दर्शन घ्यायचं होतं. साईबाबांनी माझी इच्छा पूर्ण केली. आणि तिथला एरिया पण खूप छान आहे, आम्ही जिथे प्लॉट घेतलेला आहे तिथे. थांबा, मी नंतर बोलते तुमच्याशी, आता दर्शन घेते. काय होतंय बाबा तुम्हाला?
कसं तरी होतंय.
कसं तरी होतंय.
हे गाडी वीर.
वीर, पळू नको. एका मागे पुढे पोलीस पोलीस गाड्या का चालल्यात तेवढे? 1, 2, 3. हे बघा किती पोलीस गाड्या चालल्यात. ओ बापरे, पाच पाच सहा गेल्या ना? हो. मला वाटलं बाबा ॲम्ब्युलन्स झाली.
एका मागे एक सगळ्या पाच सहा निघाले.
हो, आणि एका मागे एक पाच सहा हे गेले, पोलीस गाड्या गेल्या. आणि बाबा, कसं वाटतंय आज बाहेर येऊन?
फ्रेश.
एकदम फ्रेश ना? बाबांची इच्छा होती बाहेर जायचं चालत चालत, घरामध्ये खूप बोर झाला होता त्यांना. आणि हे ना आमचं कसं झालंय माहिती का, हाईटचा प्रॉब्लेम झालाय. मी झाले छोटी, हे झाले उंच, त्याच्यामुळे कॅमेरामध्ये कोणीच येत नाही. मी माझ्याकडे कॅमेरा घेतला की मी दिसते आणि त्यांच्याकडे घेतला का मी दिसत नाही. <laughs>
चल वीरा.
आमचे बाबा खूप कॉमेडी बरं का.
वीरा. वीरा, पळू नको बा.
मग बाबा, काय प्लॅनिंग ठरलं तुमचं? कसं करायचं?
आज कसं करायचं?
जायचं.
काय नाही करायचं बाय, दोन घास सुखाचे खायचे, ताणून झोपायचं.
<laughs> सांगा ना बाबा.
काय?
कसं करायचं उद्याचं प्लॅनिंग? लग्नाला जायचं की शिर्डीला जायचं?
जाऊ लग्नाला.
लग्नाला. मग शिर्डीचं आपलं खूप लांब आहे.
पुढच्या शनिवार रविवार.
किती आहे तारीख पुढच्या शनिवारी रविवारी?
21, 22.
21, 22.
23 ला.
नाही ना बाबा, नाही जमत. वीरला पेपर आहे, 20ला पेपर आहे वीरला अबॅकसचा.
काय आहे ते?
आणि 21ला.
बुधवारी 16 आहे, बुधवारी 16 आहे, गुरुवार 17, शुक्रवार 18, शनिवार 19, 19, 20 आहे.
नाही जमत.
19, 20 आहे.
19, 20 बाबा, आपण येतानीच आपण 18ला येतोय का 19ला येतोय आणि तिकडनं मुंबईवरनं आल्यानंतर आपण थकलेलो राहणार ना.
18ला, 18ला. काय नाही थकत.
नाही, तुम्ही नाही थकत.
हिंडायचं पण तुम्हाला, तुम्ही थकता पण, मग सगळंच तुमचं ऍडजस्ट करायचं म्हणलं मग काहीच नाही होणार.
बाबा, असं नाही हो, आम्हाला सवय नाही जास्त फिरायची.
असं नाही. हा, मग adjust करायचं सवय लावून.
तुम्ही 8 महिने तिकडे असता, आम्ही 8 महिने घरातच बसलेलो असतो, मग आम्हाला सवय नाही राहत दगदगीची. बाबा, असं काय करता?
दगदग करायची मग सवय होते.
मग घेऊन फिरा.
मला निवांत करायची सवय ना त्याच्यामुळे.
हो.
फटके देऊ का?
बघू आता काय ठरतंय.
ड्रॉइंग बुक, ड्रॉइंग बुक तिथे नाही ना बा.
हे तर म्हणताय लग्नाला जायचं, मग शिर्डीला जरा लांबेलाच थोड्या दिवसांनी जावं लागेल, कारण 19-20 तारीख येते आणि त्यावेळेस नेमके वीचे पेपर आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही तेव्हा जाता येणार नाहीये.
त्या दिवशी बघितली ना. हम्म?
म्हणजे हा मंथ एंडिंगलाच जावं लागेल किंवा नेक्स्ट मंथमध्ये जावं लागेल.
नाही. त्या दिवशी
बघू आता काय ठरतंय आमचं.
नाही, कशाला फिरताय? कशाला?
काय पाहिजे बाबा? ड्रॉइंग बुक कशाला वीरा? आता एक्झाम जवळ आली आहे बच्चा, आधी तो स्टडी कर, मग मी तुला ड्रॉइंग बुक घेईल, चालेल?
काय झालं?
चालेल.
चल.
की बघा, रात्रीचे वाजलेले आहे 10:30 आणि कधी म्हणते खाली झोपायचं, कधी म्हणते वरती झोपायचं. कुठेच झोपत नाहीये, नुसते नाटकं करते. बाबू माझ्या पुढे आला का की तिथेच तिला झोपायचं असतं आणि बाबू दुसऱ्या साईडला गेला का पुन्हा तिला तिथेच झोपायचं असतं. जे स्वतः झोपत नाहीये आणि आम्हाला पण झोपून देत नाहीये. तूच तूच तुला बोलते मी. कुठे? तिथे कोण भोपणार आता? बाबू का? आणि मग बाबू भोपलं, तू का भोपते तिथे? कुठे? आता तू बाबांजवळ झोप.
तू ये. बाबू तुझ्या तिकडे, बाबू तू तिकडे शर.
झोप बरं, चल.
आई इथे झोपतो तुझ्याजवळ परत इकडे.
किती सर.
चल, ये बाळा.
श्रीयू, जा बाबांपुढे जा.
ये चल.
मीच पाहिजे का तुला? बाबा नकोय का? का? तुला कोण आवडतं? आई आवडते की बाबा आवडतात? आ, आता आई पुढे झोपायचंय ना भामटी, म्हणून आई आवडते ना?
खाऊ खायचं असल्यावर.
आणि खाऊ खायचं असल्यावर मग कोण आवडतं? नाही, खाऊ तुला खाऊ कोण देतं? बाबा देता की आई देते? आई नाही देत, बाबा देतात. बाबा देतात खाऊ. आई देते. आई देते. बरं बरं, चला आता झोपा बरं. चला, सगळ्यांना गुड नाईट बोला. श्री, गुड नाईट बोल. गुड नाईट बोल. चल, मी तुला झोपायला घेणार आता. आता तू एकदा गुड नाईट बोल सगळ्यांना. कुठे? तिथे नाही ना बच्चा. बर ठीक आहे, चला बाबा, good night. Veeru, good night.
Phone ठेवा, 11 वाजायला आले.
हो ना, ही झोपत नाहीये ना म्हणून. Bye, good night.